नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक 19/6/2025, लासलगाव व सोलापूर कांदा मार्केट पाहूया. चला तर मग लासलगाव येथील कांदा मार्केट पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 450 गाडी, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2250 रुपये, सरासरी दर 1500 रुपये. पुढील मार्केट सोलापूर येथील पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 105 गाडी, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर येथील कांदा मार्केट आवक कमी आलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.